विद्यापीठ उपकेंद्राच्या माध्यमातून देवाभाऊंनी दुष्काळी भागाचा कलंक पुसला. ब्रह्मानंद पडळकर. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरसारख्या दुष्काळी भागाला मंजूर करून राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी दुष्काळी भागाचा कलंक पुसला आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे अभ्यासू नेते असून त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विनंतीला मान देऊन विद्यापीठ उपकेंद्राबाबतचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याबद्दल माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी महायुती सरकारचे आभार मानले. शिवाजी विद्यापीठाची उपकेंद्र खानापूरला मंजूर केल्याबद्दल निर्णायक भूमिका बजावणारे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचा खानापूर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी खानापूर नगर पंचायतचे गटनेते मेजर मारुती भगत, माजी नगराध्यक्ष अली अकबर पिरजादे, ज्येष्ठ नेते माणिक भगत, विद्यापीठ चळवळीचे अक्षय भगत, ऋषी देसाई, विठ्ठल भगत, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर म्हणाले, महायुती सरकारच्या माध्यमातून दुष्काळी तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राज्यभर चालू आहे. विधानसभा मतदारसंघाचे नाव असलेल्या खानापूर या ठिकाणी विद्यापीठाचे उपकेंद्र खेचून आणण्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचा सिंहाचा वाटा आहे. ही बाब आता लपून राहिलेली नाही. आगामी काळामध्ये खानापूर नगरपंचायत हद्दीमध्ये वाड्या वस्त्यावरील प्रभागाच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. लवकरच विद्यापीठ तातडीने सुरू करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट घेऊन याबाबतची मागणी करणार आहे. विद्यापीठ उभारणीसाठी तातडीने पावले उचलावीत. विद्यापीठ उप उपकेंद्रामध्ये भूमिपुत्रांना न्याय आणि संधी मिळावी यासाठी भविष्यकाळात आपण काम करणार असल्याचे सांगितले. उपकेंद्र मंजुरीसाठी योगदान देणाऱ्या खानापूर येथील विद्यापीठ चळवळीच्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि सत्कार ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.